Rahaupdatenews.
बजाज कॉम्प्लेक्स मागे घाणीचे साम्राज्य, नागरिकांचे आरोग्य धोक्यात. चाळीसगाव छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ असलेले बजाज कॉम्प्लेक्सच्या मागे घाण कचऱ्यामुळे या भागात दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे कॉम्प्लेक्स भागात डासांचा उपद्रव वाढला असून या भागात डेंग्यूची साथ येथील व्यापारी यांना होण्याची दाट शक्यता होणार आहे. या भागातील व्यापाऱ्यांनी सांगितले, गेल्या अनेक वर्षांपासून या भागात नगर परिषद साफसफाई कर्मचारी न आल्यामुळे घाण घाण कचरा, सांडपाणी एकत्र आल्याने व या कॉम्प्लेक्स मागील बाजूस अतिक्रमण वाढल्याने दुर्गंधी वाढल्याचे सांगण्यात येत आहे. या भागातून अतिक्रमण काढून हा भाग मोकळा करावा अशी मागणी होत आहे. या कॉम्प्लेक्सच्या हाकेच्या अंतरावर तालुका वैद्यकीय अधिकारी यांचे कार्यालय आहे. नगर परिषद मुख्याधिकारी व आरोग्य निरीक्षक यांनी या भागात सफाई कर्मचारी यांना सफाई करण्यासाठी पाठवून सफाई करावी अशी मागणी या भागातील नागरिकांनी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.